आता गणपतीचा सण जवळ आला आहे आणि सिंगापूरमध्ये देखील गणपतीची तयारी जोरदार सुरू आहे. इथे देखील बरेचसे इंडियन आहेत आणि मग इंडियन लोकांना गणपतीसाठी लागणारं सगळं साहित्य तसेच गणपतीच्या मूर्ती इथे आवर्जून मागवल्या जातात आणि इथे दुर्वा, फुले तसेच आंब्याचे डहाळे हे सर्व मिळतच असतं. तर अशी गणपतीची तयारी कशी आहे ते आपण पाहूया. सिंगापूरमध्ये कुठेही गेलं तरी आपल्याला इंडियन लोक भेटतातच. तुम्ही कुठल्याही पार्कमध्ये जा, हॉटेलमध्ये जा, रोडवर जा, मॉलमध्ये जा, आपल्याला सर्वत्र इंडियन लोक अगदी आवर्जून भेटतात आणि इथे सर्व इंडियन सण देखील साजरे केले जातात. तर अशाच एका आत्ता आपला महत्त्वाचा गणपतीचा सण आलेला आहे आणि या गणपतीच्या सणादिवशी देखील गणपती इथं बरेच लोक आणतात. इंडियन लोकांच्यासाठी खास इथे लिटल इंडिया हा भाग आहे आणि ह्या लिटल इंडिया भागामध्ये खास करून गणपती सगळीकडे सध्या गणपतीची जोरदार तयारी सुरू आहे. गणपतीसाठी लागणारं साहित्य, फुलं, दुर्वा, हार, नारळ तसेच विविध प्रकारचे गणपती आणि बऱ्याचशा लोकांना इथे जे तमिळ लोक आहेत म्हणजे चेन्नई भागातले, त्यांच्यासाठी खास तिकडच्या भागातील गणपती वेगळ्या पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्यासाठी देखील महाराष्ट्रातील लोकांच्यासाठी देखील खास करून लिटल इंडियामध्ये जो जो भाग खास इंडिया इंडियन लोकांच्यासाठी आहे त्या लिटल इंडिया भागामध्ये बरेचसे इंडियन लोक राहतात आणि मग त्या लोकांच्यासाठी खास तिथे सर्व इंडियन हॉटेल्स आहेत, तसेच इंडियन रेस्टॉरंट आहेत आणि इंडियन साहित्य मिळणाऱ्या मिळणारी बरीचशी शॉप्स आहेत. तर त्यासाठी खास पुण्याहून एक पेशवाई अस पुण्याच्या पेशव्यांनी इथे एक पेशवाई शॉप सुरू केलेला आहे आणि या पेशवाई शॉपमध्ये खास करून पेणचे गणपती ते आवर्जून मागवतात आणि बरेचसे इंडियन तेथे हे गणपती खरेदी करतात. तर अशा ह्या लिटल इंडियामध्ये आम्ही नुकतंच आलो आहोत आणि इथे आम्हाला आता मार्केटमध्ये सर्व प्रकारच्या फळं, भाज्या तसेच गणपतीसाठी लागणारं साहित्य, गणपतीच्या मूर्ती आम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण त्या गणपतीच्या मूर्ती कशा आहेत त्या आपण पाहूया.
함께라는 건 영원한 축복 같아서 오늘도 널 바라보며 웃는다. 내게 마지막 사랑이라.
आत्ता आम्ही नुकतेच उतरून मेट्रोमधून मार्केटमध्ये निघालेलो आहोत आणि इथे आपल्याला समोर पाहतात आपण इथे बरीचशी फळांची तसेच भाज्यांची आणि गणपतीसाठी लागणारं साहित्य इथे या रोडवर असणाऱ्या रोडच्या साईडच्या जी दुकानं आहेत तिथं ठेवलेलं असतं आणि बाहेरच्या बाजूला बरेचसे इंडियन इथे फळं, गणपतीचा ला लागणारे आंब्याचे डहाळे, तसेच गणपतीच्या मूर्ती, नारळ हे सर्व खरेदी करतात. आणि इथं फुलांचं विषय वैशिष्ट्य म्हणजे इथे दुर्वांचे हार देखील बनवलेले असतात. वेगवेगळ्या कलरफुल अशा फुलांचे हार, मिठाई हे सर्व इथं अगदी आपल्या भारताप्रमाणे मिळतं. इथं आम्हाला तर एका दुकानामध्ये उसाच्या कांड्या देखील पाहायला मिळाल्या. तसेच आम्हाला इथं शेवग्याचा पाला, नारळ सोललेले असे सर्व पाहायला मिळाले. हे समोर आपल्याला इथं फुलांची दुकानं दिसत आहेत. तसेच इथं आपल्याला वेगवेगळ्या रंगातील गणपतीच्या मूर्ती आणि वेगवेगळ्या प्रदेशातील गणपतीच्या मूर्ती आपल्याला दिसत आहेत. तर असा हा लिटल इंडियातला हा जो भाग आहे तो खूप फेमस आहे. ह्या समोर गणपतीच्या मूर्ती पहा. तसेच इथे बरेचसे इंडियन इथे रोज खरेदीला येतात आणि आपल्या मनाप्रमाणे इथे भारताप्रमाणे सर्व वस्तू आपल्याला मिळतात. तर असा हा लिटल इंडिया भाग हा खास करून भारतीयांच्यासाठी सिंगापूरमध्ये बनवलेला आहे आणि तिथे मॅक्झिमम भारतीय आपल्याला भेटत असतात. इथे भारतातल्याप्रमाणे मंदिर देखील आहेत आणि इथे साऊथ इंडियन स्टाईलचे मंदिर आहेत आणि या मंदिरामध्ये आपल्यासारख्या सर्व तिकडच्या प्रकारच्या देवतांच्या मूर्ती असतात. इथे गणपती, नंतर नवग्रह, लक्ष्मी, हनुमान स असे बऱ्याचशा देवतांच्या मूर्ती या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर असा हा लिटल इंडियातला भाग फार महत्त्वाचा आहे. हे लिटल इंडियातील साऊथ इंडियन मंदिर आहे आणि या मंदिराच्या शेजारीच कैलास पर्वत नावाचं एक सुंदर असं हॉटेल आहे, जे जिथे आपल्याला भारतीय पद्धतीचं शाकाहारी भोजन मिळतं आणि जास्त करून आपले मॅक्झिमम इंडियन लोक तिथे जेवणासाठी जातात. तर असं हे कैलास पर्वत लिटल इंडियामध्ये हे कैलास पर्वत हॉटेल खूप फेमस आहे आणि बरेचसे इंडियन टुरिस्ट देखील इथे या भागामध्ये उतरतात आणि त्यांना खास करून या कैलास पर्वत हॉटेलमध्ये जेवणाची अतिशय सुंदर अशी व्यवस्था आहे. अतिशय सुंदर भारतीय पद्धतीचं जेवण इथं मिळतं. त्यामुळं बरेचसे इंडियन इथं उतरतात आणि त्यांना योग्य त्या प्रकारे इथे जेवण मिळू शकतं. आमच्या व्ही एस के पर्यटन चॅनलवर आम्ही विविध भागातील पर्यटनाचे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असतो. मी ज्या भागात जातो त्या भागातले व्हिडिओ मी तयार करून माझ्या व्ही एस के पर्यटन चॅनलवर अपलोड करत असतो आणि हे चॅनल खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. आपल्याला भारतातील तसेच परदेशातील देखील बरेचसे पर्यटन स्थळे आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे व्ही एस के पर्यटन चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.